नमस्कार व्यावसायिक बांधवांनो, तुमचा व्यवसाय कोणताही असू द्या, आम्ही करणार तुमच्या व्यवसायाची व्हिडिओ ऑडिओ जाहिरात. व्हिडिओ ऑडिओ जाहिरात करा, व्यवसाय दुप्पट वाढवा.
हिरवी साडी हिरवी चोळी अंगीतील आली ग, हिरवी साडी हिरवी चोळी अंगीतील आली ग, सोन्याच्या पावलान माझी गौराई आली ग, सोन्याच्या पावलान माझी गौराई आली ग.
ज्येष्ठ आणि कनिष्ठ गौरीचे आगमनाचे महाराष्ट्रात गौरी स्थापनेची एक विशेष परंपरा आहे. गौरी आवाहन, पूजन आणि विसर्जन यांची महाराष्ट्रातील अनेक भागात वेगवेगळी प्रथा पाहायला मिळते. विदर्भात महालक्ष्म्या पाहायला मिळतात. कुठे उभ्या, कुठे खड्यांचा गौराई आणण्याची परंपरा आहे. मात्र खामगाव येथे बावने कुटुंबाने बर्फानी म्हणजेच अमरनाथचा हुबेहूब देखावा निर्माण केला. अमरनाथ येथे आहे तशीच बर्फाची प्रतिकृती त्यांनी तयार केली. हा देखावा पाहण्यासाठी खामगाव शहरातील महिला भगिनींनी गर्दी केली होती. तीस दिवसांवर या सजावटीला लागल्याचे बावणे यांनी सांगितले. या सजावटीचे संपूर्ण चित्रीकरण जनोपचारने केले आहे. पहा डोळ्याचे पारणे फेडणारा हा देखावा.
नमस्तेऽस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते. सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते.